शेतकरी मित्रांनो, या पावसामुळे ऊसाचे काय हाल झालेत ना, पंधरा दिवस झालं पाऊस चालू होता, त्यामुळे ऊसाची पानं पिवळी पडलेली आहेत, ऊसाचा जोम संपलेला आहे. पण आता ही आळवणी ऊस पुन्हा जिवंत करणार आहे. सततच्या पावसामुळे ऊसांच्या मुळांना हवा मिळालेली नाही, त्यामुळे मूळ कुजणे, पाने पिवळे पडणे आणि फुटवा कमी होणे अशा समस्या निर्माण झालेल्या आहेत. आता पाऊस थांबलेला आहे, लगेच आपण एक आळवणी करतोय. तर त्या आळवणीमध्ये मी घेतोय Roko हे बुरशीनाशक. तर या बुरशीनाशकामध्ये Thiophanate Methyl सत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक आहे. तर यामुळे फंगल रोग थांबतात. तर आपल्या ऊसाच्या मुळांची जी सड आहे ती थांबणार आहे. आळवणीमध्ये नंतर घेतोय Vita Gold. तर हे एक बायोस्टिम्युलंट आहे. तर यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड हे दोन घटक आहेत. यामुळे ऊसाला नवीन जोम येणार आहे, पानं हिरवी होणार आहेत आणि अन्न शोषण वाढणार आहे. शेवटी घेतोय एन पी के तेरा चाळीस तेरा. तर यामुळे ऊसांच्या फुटव्यांना चालना मिळणार आहे आणि वाढ पुन्हा सुरू होणार आहे. मित्रांनो, पावसामुळे ऊसाचं नुकसान झालं असेल तर ही आळवणी एकदा नक्की करा. या आळवणीचा रिझल्ट बघण्यासाठी आणि अशीच खरी माहिती मिळवण्यासाठी आपल्या ErFarmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.